म्हणतात ना, शिक्षणाला वयाचे कुठलेही बंधन नसते. फक्त मनात केवळ जिद्द आणि खडतर प्रवास पूर्ण करून तो शेवटाला नेण्याची हिंमत असावी लागते. ही धमक 60 वर्ष पार झालेल्या महिलांना गवसली आहे. विद्यार्थ्यांना लाजवेल असे यश त्यांनी इयत्ता 10वीच्या शालांत परीक्षेत मिळवून आम्ही बी मॅट्रिक झालो आता बोला असे गर्वाने सांगत कुटुंब, मार्गदर्शक आणि प्रशासनाची मान उंचावली आहे. या महिलांना प्रथम फाउंडेशनच्या सहकार्याने जिल्हा परिषदेच्या नई किरण या उपक्रमाने शिक्षणाची नवी प्रकाश वाट दाखवली आहे. जिथे इच्छा तिथे मार्ग या ओळींची पूर्तता करीत अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत असलेल्या रामटेक तालुक्यातील कांद्री माईन येथील रहिवासी असलेल्या सुजाता पाटील यांनी सुमारे 40 वर्षांपूर्वी इयत्ता 9वीपर्यंतचे शिक्षण घेतले होते. याच आधारावर त्यांना अंगणवाडी सेविका म्हणून जबाबदारी देण्यात आली. मात्र 40 वर्षानंतर त्यांना आपण इयत्ता 10वी परीक्षा देऊन उत्तीर्ण व्हावे अशी इच्छा प्रकट केली व नई किरण योजनेअंतर्गत कांद्री माईन येथील प्रकाश हायस्कूल येथे परीक्षेचा फॉर्म भरून घेतला व जिद्द आणि चिकाटीच्या भरोश्यावर त्यांनी आपली 40 वर्षांपासून मनात असलेली इच्छा पूर्ण केली. इयत्ता 10वीच्या परीक्षेत त्यांनी वयाच्या 60व्या वर्षी 60% गुण प्राप्त करून शाळेत व परिसरात नवे मोठे नाव केले आहे. यामुळे त्यांची सर्वत्र चर्चा असून जिद्द आणि चिकाटीच्या भरोश्यावर काहीही साध्य करता येते हे पटवून दिले आहे. MAHA NEWS 7 करिता पंकज चौधरी, रामटेक.
नई किरण म्हणजे जेव्हा मी नववा वर्गच पास होती, अंगणवाडीत लागलेले असताना आणि मी दहावा वर्ग हे नई किरणमधून जे दहावा वर्ग फॉर्म निघाला परीक्षेचा, तेव्हा मी ते फॉर्म भरला नई किरणमधून आणि मी दहावी वर्ग पास झाले.
किती पर्सेंट मिळाले?
मला 60% मिळाले.